नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओच्या थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलं असेल की हा कागद 31 डिसेंबर 2025 पर्यंत लाडक्या बहिणींनी त्यांच्या संबंधित अंगणवाडीत जमा करावा. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकी कोणत्या लाडक्या बहिणींना व कोणता कागद हा अंगणवाडीत जमा करायचा आहे, तर मग या संदर्भातील अत्यंत महत्त्वाची अशी ही अपडेट आहे जी आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर पहा, समोर तुम्हाला स्क्रीनवरती 18 नोव्हेंबर 2025 चे शासन निर्णयाचे परिपत्रक दिसत आहे आणि यामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यासाठी 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. म्हणजेच आता जी eKYC करायची आहे ते eKYC 31 December 2025 पर्यंत तुम्ही करू शकता, तशी मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे, या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे eKYC करावे व तदनंतर त्यांनी त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे 31 डिसेंबर 2025 पर्यंत जमा करावी. मग अंगणवाडी सेविकांनी त्यांच्याकडे लाभार्थी महिलांकडून दाखल केलेल्या प्रमाणपत्राची तपासणी करून त्या लाभार्थी महिलांना त्यांचे पती अथवा वडील यांची eKYC करण्यापासून सूट देण्यास पात्र असल्याची शिफारस बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे मार्फत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे दाखल करावी. तदनंतर जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांनी आयुक्त महिला व बाल विकास यांच्यामार्फत शासनास याबाबतची शिफारस करावी. म्हणजेच मग या ठिकाणी क्लिअर आहे की ज्या महिलांचे वडील किंवा पती हे हयात नाहीत किंवा ज्या महिला घटस्फोटित आहेत अशा महिलांनी ज्यावेळेस त्यांना eKYC करायची आहे तर त्यांनी eKYC केल्यानंतर त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट झालेला असेल तर घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत ही संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे 31 डिसेंबर 2025 पर्यंत जमा करायची आहे. मग तुमच्या लक्षात आलं असेल की नेमकी कुणाला आणि कोणते कागदपत्र हे संबंधित अंगणवाडीमध्ये जमा करायचे आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन नक्कीच तुम्हाला आवडली असेल, नक्कीच यूजफुल वाटली असेल. जर हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील.